नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. पाहायला गेलं तर ही रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे, पण खाण्यासाठी तितकीच त्याची अप्रतिम अशी चव आहे. नेहमीप्रमाणेच हा सुद्धा व्हिडिओ भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये हिरव्या वाटणातलं आपण चिकन बनवलेलं आहे. तुम्ही जर नवीन असाल, रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्या मराठवाडा किचनमध्ये जे रोज नवनवीन भन्नाट अशा चवीच्या अप्रतिम रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्या रेसिपीचा तुम्ही घरी बसून आस्वाद घेऊ शकताय आणि त्या रेसिपी तुम्ही घरी बनवू शकताय. तर चला मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला बनवूया. इथं आपल्याला आळणी चिकन बनवण्यासाठी इथं मी स्वच्छ दोन पाण्यानं चिकन गावरान धुवून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता हळद आणि मीठ व्यवस्थित आपल्याला चमच्यानं किंवा मग हातानं याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे या पद्धतीनं, आणि व्यवस्थित हे सेट होण्यासाठी एक अर्धा तास आपण ठेवून देणार आहोत. आता यासाठी आपण हिरवं वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. एक वाटी आपण इथं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, पातळसर असे काप याचे बनवून घ्यायचे, त्यामुळे ग्रेव्हीला अतिशय दाटसरपणा असा येतो. आणि इथं आपण घेतलेले आहे अर्धी वाटी लस लसणाच्या पाकळ्या, एक पाच सहा घेतलेले आहेत अद्रकाचे काप. आता हे सगळं साहित्य आपल्याला एका छोट्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला अगदी बारीक अशी याची ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. नक्की या पद्धतीनं तुम्ही आळणी चिकन करून बघा. तर इथे मी इतक्या साहित्यासाठी एक अर्धी छोटी वाटी पाणी म्हणजे वापरलेलं आहे आणि अगदी बारीक अशी याची ग्रेव्ही मिक्सरला बनवून घेतलेली आहे. वाटणातलं चिकन बनवण्याची ही पद्धत खूप सोपी आहे. आता यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकताय. तर इथं बघा या पद्धतीनं हे सगळं मिश्रण मी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं तोपर्यंत आपलं चिकनसुद्धा हळद मीठ लावून जे आपण एक अर्धा तास सेट होण्यासाठी ठेवलेलं होतं ते सुद्धा व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. फोडणी देण्यासाठी मी इथे एक कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक चार ते पाच चमचे आपण पोह्याचे तेल तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला अगदी बारीक चिरून घेतलेला एक वाटी कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा हा अगदी बारीक चिरून टाका, त्यामुळे नक्कीच आळणी चिकनाची चव अप्रतिम अशी लागणार आहे आणि दाटसरपणा पण भरपूर असा त्याला निर्माण होतो. तर हा कांदा परतत असताना हाय फ्लेमवरती न परतता मीडियम साईजच्या गॅसवरती हा आपल्याला परतून घ्यायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित परतला जातो आणि कांद्याचा फ्लेवर मस्त असा त्या आळणी चिकनाला बसतो.
तर इथं बघा आता यामध्ये आपण टाकून घेतलेले आहेत कच्चे मसाले. आता कच्चे मसाले म्हणजे मिठाच्या चिकनमध्ये तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी चालतील. आता इथं जे हिरवं वाटण आपण बनवून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हिरवं वाटणसुद्धा आपण सुरुवातीला यामध्ये कुठलाही पदार्थ म्हणजे अजिबात भाजून घेतलेला नाही किंवा तळून घेतलेला नाही, त्यामुळे हिरवं वाटण आपल्याला हे करत असताना तळून घेत असताना अगदी मंद आचेवर व्यवस्थित तळून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत, तरच आपल्या म्हणजे भाजीला चवसुद्धा व्यवस्थित अशी लागते, खमंगपणा निर्माण होतो. तर इथं बघा एक दहा ते पंधरा मिनिट मी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हे सगळे मसाले परतून घेणार आहे. मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज दिसायला छान असतात, खायला खमंग असतात आणि बनवायला कमी साहित्यात कमी वेळात बनतात, त्यामुळे नक्की ट्राय करत जा आणि कमेंट करून तुम्ही सांगू शकताय आपल्या मराठवाडा किचनमध्ये तुम्हाला कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील. नक्की तो आपण रेसिपीज दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर इथं तेल सुटेपर्यंत आपले पूर्ण सगळे मसाले परतून झालेले आहेत. आता पाव चमचा यामध्ये टाकून घेतलेली आहे हळद. आता यामध्ये एक चमचा आपण टाकून घेतलेली आहे धणा पावडर. तर इथं बघा सुरुवातीला सुद्धा ज्यावेळेस आपण हिरवं वाटण बनवून घेतलेलं आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही धणे वापरले तरी चालतील. आता जे आपण सेट करून घेतलेलं चिकन होतं हळद मीठ लावून घेतलेलं ते आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता चिकनसुद्धा आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतीही व्हेज नॉनव्हेज कुठल्याही भाज्या म्हणजे बनवत असाल तर त्या भाजीची चव ही खरी त्या फोडणीवरती असते. तुम्ही जितकी फोडणी त्याची व्यवस्थित द्याल किंवा मग जे वाटण असतं ते मंद आचेवर व्यवस्थित म्हणजे परतून घ्याल तितकी त्या भाजीची चव वाढते. मसाले परतत असताना कधीच हाय फ्लेमवरती अजिबात परतून घ्यायचे नाहीत, मंद आचेवरच ते परतावे. तर इथं बघा एक पाच मिनिट व्यवस्थित आपलं हे सगळं परतून झालेलं आहे. आता इथं मी त्यावरती एक झाकणी ठेवून घेतलेली आहे आणि पाच मिनिट व्यवस्थित अशी याला एक वाफ देऊन घेतलेली आहे. वाफ दिल्यानंतर परत एकदा आपल्याला व्यवस्थित हे सगळं हलवून घ्यायचं आहे. ही अळणी चिकन बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे आणि पहिल्याच प्रयत्नात मराठवाडा किचनच्या पद्धतीनं जर तुम्ही बनवलं तर अगदी परफेक्ट तुमचंसुद्धा अळणी म्हणजे चिकन बनेल. तर इथं मी परत एकदा यावरती डिश अशी खोलगट ठेवलेली आहे आणि त्यावरती पाणी ठेवलेलं आहे. आता हे पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वरती पाणी ठेवल्यामुळे अजिबात खाली चिकन म्हणजे डागलं जात नाही किंवा मग करपलं जात नाही. पाण्याची वाफ निर्माण होऊन त्याला एक अंगचंसुद्धा पाणी सुटतं. तर आपण यामध्ये परत एकदा डिशमध्ये पाणी ठेवून गरम करून टाकून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही. तुम्ही वरती डिश ठेवून पाणी जरी नाही यामध्ये टाकलं तरी तुम्ही सेपरेट गरम पाणी गरम करून यामध्ये टाकू शकताय.
आता या चिकनचा तुम्हाला रस्सा कितपत हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता आणि परत एकदा आपल्याला यावरती झाकण ठेवून व्यवस्थित अशी याला एक उकळी घ्यायची आहे. आता तुमचं म्हणजे फोडणीमध्ये जास्त जर चिकन तुम्ही शिजवून घेतलं असेल तर एक हलकीशीच याला उकळी घ्या आणि थोडंसं शिजलेलं असेल तर याला एक पाच ते दहा मिनिट व्यवस्थित झाकण ठेवून शिजवून घ्या. तर इथं बघा व्यवस्थित अशी आपण याला एक उकळी घेतलेली आहे आणि वरतून टाकून घेतलेली आहे भरपूर अशी कोथिंबीर. तर तयार झालेलं आहे आपलं अळणी पद्धतीचं चिकन. कशी वाटली तुम्हाला ही मैत्रिणींनो रेसिपी ते मला नक्की सांगा. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर कुठल्याही भाजीत नेहमी गॅस बंद करून घ्यावा, कारण जो कोथिंबीरीचा फ्लेवर असतो आणि जो हिरवापणा असतो तो फार वेळ तसाच टिकून राहतो आणि चवसुद्धा त्याची मस्त अशी लागते. तर इथं तयार झालेलं म्हणजे चिकन मी काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय कलरसुद्धा अप्रतिम असा आलेला आहे आणि ग्रेव्हीला दाटसरपणासुद्धा भरपूर असा आलेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच पुढील काहीतरी नवीन हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.